आपल्यासोबत कांचन कुल आहेत, भाजप नेते, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. ताई, काय सांगाल, मागच्या वेळी तुम्ही उमेदवार होता, यावेळी sunetra pawar आहेत, कशा प्रकारे प्रचार सुरू आहे?
प्रचार तर मागच्या वेळेस देखील दोन हजार एकोणीस ची परिस्थिती वेगळी होती, आत्ताची परिस्थिती वेगळी आहे. आणि शेवटी इलेक्शन ही पवार विरुद्ध पवार नसून महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी आहे. आणि देशाचं हित कोणाच्या हातात सुरक्षित असेल ते तर मोदी साहेबांच्या. त्यामुळे मोदी साहेबांच्या पाठीशी तर सर्वसाधारण जनता आहे आणि नक्कीच जनता जनार्दनाचा आशीर्वाद मोदी साहेबांना मिळून ते तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील असा विश्वास आहे.
मंडपाच्या आजूबाजूला उभा असलेल्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना विनंती करण्यात येत आहे की आपण मंडपामध्ये बसून घ्यायचं.
मागच्या वेळेस आपण पाहिलं जवळपास दीड लाख मतं कमी पडली होती, यावेळेस साधारण किती मतांनी विजयी होईल असा तुम्हाला विश्वास वाटतो?
आता तुम्हीच बोललाय दीड लाख मतं कमी पडली होती. आता बेरजेचं गणित होऊन अधिकाधिक लीड सांगू शकत नाही, पण निश्चित या मतदारसंघात परिवर्तन घडावं.
सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करायचं,
परंतु ज्या प्रकारे काही पवार कुटुंबात फूट पडली त्याचा फटका बसेल असंही बोललं जातं, या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं?
त्यांनी दिलेल्या सूचनाचं आपल्याला पालन करायचं.
नाही, त्याबद्दल आता तुम्ही उमेदवारांना विचारा.
आजूबाजूला उभ्या असलेल्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण मंडपामध्ये येऊन बसायचं.
तुमच्याकडनं कसा प्रचार सुरू आहे सुनेत्रा ताईचा, दौंडमध्ये असेल किंवा इतर ठिकाणी पाहतो तुम्ही सुनेत्रा ताईच्या पाठीमागे दिसताय, कशा प्रकारे प्रचार सुरू आहे आणि या तुम्ही ज्या लोकांची भेटीगाठी घेताय त्याचं मतात रूपांतर कसं होईल?
इलेक्शन समोर ठेवून घेत नाही, कायम जनतेच्या सेवेसाठी आम्ही तत्पर असतो आणि आता देखील प्रचार चांगला चालू आहे, जनतेचा देखील चांगला रिस्पॉन्स मिळत आहे.
मागच्या वेळेस तुम्ही उमेदवार होता, यावेळेस sunetra pawar आहेत, तर यावेळेस नेमकं काय फरक जाणवतो तुम्हाला, काय बदल आहे जेणेकरून लोक तुमच्या पाठीमागे येतील किंवा परत यावेळेस भाजपचा उमेदवार, महायुतीचा उमेदवार निवडून येईल?
आता मागच्या वेळेस माझ्या वेळेस जर पाहिलं दोन हजार एकोणीस ला हा बारामती लोकसभा मतदारसंघात सहा तालुके आहेत, तर अनेक ठिकाणी चित्र वेगळं होतं, पण आता परिस्थिती बदललेली आहे, त्यामुळे जास्तीत जास्त लीड तर निश्चितच मिळणार आहे सगळ्या तालुक्यांमधून.
ओके, तर पाहू शकता या होत्या कांचन कुल, ज्या दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत बारामती लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार होत्या. supriya sule यांच्याविरोधात त्यांनी निवडणूक लढवली होती, त्यांचा पराभव झाला होता. मात्र या त्यावेळेस sunetra pawar यांचा प्रचार करताना दिसत आहेत. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat डॉट कॉम.